रायगड जिल्ह्यातील नगरपरिषद व नगरपंचायती यांचा क्रीडा महोत्सव पेण नगरपालिकेच्या भव्य मैदानावर 20 डिसेंबर ते 22 डिसेंबर या दिवशी आयोजित करण्यात आला होता. या महोत्सवाचे उद्घाटन शाम पोशट्टी, जिल्हा नगर परिषद प्रशासन, नगर विकास शाखा रायगड यांचे हस्ते करण्यात आले होते, तर बक्षीस वितरण आमदार रवींद्र पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या क्रीडा स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रमात रोहा नगर परिषद, खोपोली नगर परिषद, कर्जत नगर परिषद, महाड नगर परिषद, श्रीवर्धन नगर परिषद, उरण नगर परिषद, मुरुड नगर परिषद, माथेरान नगर परिषद, अलिबाग नगर परिषद, माणगाव नगरपंचायत, खालापूर नगरपंचायत, म्हसळा नगरपंचायत, पोलादपूर नगरपंचायत, सुधागड-पाली नगरपंचायत, तळा नगरपंचायत व यजमान पेण नगर परिषदेचे ३५० खेळाडू कर्मचारी सहभागी झाले होते. या स्पर्धेत बॅडमिंटन, टेबल टेनिस, बुद्धिबळ, कॅरम, रनिंग, कबड्डी, क्रिकेट, व्हॉलीबॉल, गीत गायन, समूह गायन, वैयक्तिक नृत्य, समूह नृत्य, वेशभूषा स्पर्धा, प्रहसन स्किट, रांगोळी स्पर्धा, स्वलिखित कविता वाचन आदी स्पर्धेत विजयी झालेल्या स्पर्धक कर्मचाऱ्यांना आमदार रवींद्र पाटील तसेच मुख्याधिकारी जीवन पाटील, अधिकारी श्याम पोशट्टी, SO Kiran Shah, उद्योजक राजू शेठ, DB Patil, Suhas Kamble आदी मान्यवर अधिकाऱ्यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.